अहो, ज्यांची अनगरकर हे सामान्य लोक आहेत त्या भागामधले, मोहोळमधले एक नगरपंचायतीवरती कुठंतरी निवडून आले, एका स्त्रीला बिचारीला नगर परिषदेचा फॉर्म भरून देताना तिला अनेक अडचणी केली. हे गुंडाराज बिहारला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचं हे राजन पाटलांच्या पोरांनी, त्यांना असं वाटतं की ते म्हणजे काहीतरी वेगळं. अरे तुम्ही ज्या अजित पवारांच्या पायापाशी तुम्हाला बसण्याची सुद्धा तुमची लायकी नसताना तुम्ही अशा पद्धतीनं त्यांना आव्हान करता. अरे एका माणसाची पूर्ण महाराष्ट्रभर एक वेगळी ताकद आहे आणि पवार कुटुंब आणि अजितदादा यांनी कधी राजकारण करत असताना अशा गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या अशा पद्धतीचं आव्हान कधी कुणाला दिलेलं नाहीये. किंवा छोट्यापासून आज बारामतीचा कुठलाही सर्वसामान्य माणूस असू दे, महाराष्ट्रातला असू दे, त्यांना अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टींना त्यांनी कधी खतपाणी घातलेलं नाहीये. तुमचा इतिहास काय आहे? तुमचा काळा इतिहास आहे, कुट्ट इतिहास आहे. तुम्ही लोकांना संपवलेलं आहे, कुटुंबाच्या कुटुंब संपवलेले आहे आणि तुम्ही अनगरमध्ये एक वेगळी दहशत निर्माण करता. म्हातारी मेली तर एका दिवसात जाळून यावं पण काळ सुकू नये. तिथली लोक दहशतीच्या छायाखाली आहेत आणि तुम्ही अजितदादांना चॅलेंज करता. अरे महाराष्ट्रामध्ये अनेक नगर परिषदा आहेत, नगरपंचायत आहेत, जिल्हा परिषद आहेत, नगरसेवक आहेत, आमदार आहेत. अरे दादांनी एवढी ताकद आहे दादांची की महाराष्ट्र एका या अशा नेत्याला फॉलो करतंय की जो शेतकऱ्याच्या बांधावरती जातो, जो तरुणांचे प्रश्न सोडवतो, सकाळी सहा पासून संध्याकाळपर्यंत काम करणाऱ्या नेत्यावरती आपण चॅलेंज आव्हान करता. तुमच्या आव्हानाला योग्य वेळी योग्य उत्तर दिलं जाईल. आणि या तुमच्या ज्या वर आलेल्या ज्या माना आहेत ना, तुमच्या अंगामध्ये जे मस्ती आणि दस्ती दाखवता ना तुम्ही, की किमान आपण राजन पाटील साहेबांना मी हे सांगतो की आपण आपल्या वयाच्या प्रमाणे किमान आपल्या मुलांना शिकवा की आपण समाजामध्ये कसं वावरलं पाहिजे. सत्तेचा माज आणि त्याचा कालच्या निवडणुकीचा आनंद व्यक्त करत असताना तुम्ही जो माज दाखवलेला आहे तो तुम्हाला योग्य वेळी लोक तुम्हाला तुमचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. आणि एका अबला स्त्रीला तुम्ही अशा पद्धतीने हॅरॅसमेंट करता. महाराष्ट्रातील माझ्या माता भगिनींना मी या निमित्ताने आव्हान करतो की आम्ही उज्ज्वला थिटे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत, तुम्ही सुद्धा उभं राहिलं पाहिजे. एका माझ्या महाराष्ट्रामध्ये जिजाऊ सावित्री अहिल्या तारा राणीचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये एका माझ्या महिला भगिनीला तुम्ही ज्या दहशतीच्या वातावरणाखाली तिचा फॉर्म त्या ठिकाणी भरण्यापासून तिला वंचित ठेवण्यासाठी तिला पहाटेचं उठून जावं लागतंय, त्या ठिकाणी तो फॉर्म भरावा लागतोय. ही तुमची लोकशाहीमधली ही तुमची दादागिरी, ही दादागिरी या महाराष्ट्रात चालणार नाही. आणि